चामोर्शी येथे सोमनपल्ली येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल अपमानास्पद शब्द लिहिल्यामुळे जाहीर निषेध. दिनांक एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी चामोर्शी तालुक्यातील सोमनपल्ली बसस्थानक येथे काही जातीवादी लोकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाची विटंबना केली व आंबेडकर मादरचोद असे वाईट लिखाण केल्यामुळे आंबेडकरी जनतेची मने दुखावली गेली आहेत. या घटनेचा जाहीर निषेध करत चामोर्शी येथे जाहीर निषेध रॅली काढण्यात आली. हे जे कोणी अपमानास्पद कृत्य केले आहे त्यांना कठोर शिक्षा झाली पाहिजे. याविषयी ही रॅली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक चामोर्शी ते बस स्टॉप जवळील हत्तीगेट येथील बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याला हार अर्पण करून पोलीस स्टेशन चामोर्शी येथे नेण्यात आले. यावेळी चामोर्शीचे पोलीस निरीक्षक कातबाने सरांनी हे जे कोणी जातीवादक कृत्य लिहिले असतील त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात येईल असे सांगितले. यावेळी डॉक्टर विशाल सहारे, सुमेध भाऊ तुरे, प्राध्यापक श्याम रामटेके सर, माणिकराव तुरे, प्रफुल्ल कोटांगले, संगम उंदीरवाडे, आकाश कराडे, बंडू साखरे, बंडू कुडवे, सोनी कोटांगले, राहुल साखरे, स्वप्नील पोरटे, वंदना साखरे, अमोल अंबादे, पंकज सोरते, सूरज सहारे, विनोद कोटांगले तसेच सर्व बौद्ध समाज व कार्यकर्ते उपस्थित होते.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा.
राष्ट्र माझा
धन्यवाद.